ही लाईन आहे, म्हणजे ह्यांना काय टायमिंग वगैरे असतो का आधी त्या या वेळेला, तसं काय तुमचं असतंय का?
पहिल्यांदाच आलोय, म्हणजे काय मला एवढी कल्पना नाही.
तुम्हाला पण नाही.
बदली होऊन आलोय आम्ही, पहिल्यांदाच आलोय आज.
बरं ऐका, तुमचा जो इथं माणूस आहे जे काम करतो ऑफिशियली वर्क, तर त्यांना आम्ही विचारणा केली की सर आम्हाला तुमच्या अधिकाऱ्यांचा किंवा ऑफिसचा नंबर द्या.
बरं, हा.
तर ते म्हणतात मला काहीच माहित नाही, माझ्याकडे कोणाचाही नंबर नाही, काय नाही.
माझा नंबर घ्या, मी आहे आज आपण.
हा ठीक आहे, ऐका ना, ऐका, दुसरा अजून एक विषय सर, काही लोक जे पलीकडली लाईन आहे, पलीकडली लाईन ते सकाळी 9 वाजता लोक तिथं आलेले आहेत. सकाळी 9 वाजल्यापासून काही लोक कॉलेजची मुलं आहेत, काही लोकांना ऍप्लिकेशन करायचे आहेत, आज लास्ट डेट आहे मला वाटतं नॉन क्रिमिनल साठी वगैरे, तर ते मुलं आता 12 वाजले तरी पण अजून त्यांची खिडकी उघडलेली नाही.
नाही, करून घेतो काय असेल.
10 वाजता बोलवलंय.
कोणाला म्हणजे काम बगर कामाचं कोण जाणार नाही, किती उशीर झाला तर काम करून
नाही नाही, पण त्याला
पण सर काय होतं, त्याला सांगितलंय की 10 वाजता, तर तो यावली गाव इथून 25 किलोमीटर अंतरावरनं तो सकाळी 9:30 वाजता इथं
35 किलोमीटर अंतरावर
नाही, काय असेल तरी आम्ही करून घेऊ, तसं काय कोणाला नाराजी होणार नाही.
नाही, नाराजीचा विषय नाही सर, ऑफिशियली वर्क आहे.
ऑफिशियल टायमिंग काय ते म्हणले आम्हाला कारवाई करत आले, मग आता तुम्ही काय कारवाई केली ह्याची आम्हाला माहिती द्या.
हा, ते काय म्हणले की तुम्ही कारवाई करत आले, तर साहेब कारवाई करत आले.
कारवाई करत आले ह्याची माहिती द्या.
आम्ही येता येता आम्ही एक गाडीचा टायर फुटला, तुम्ही विचारू शकता पुढे, आम्ही मदत करून आम्ही आलो.
नाही, ऐका ऐका ऐका, ते काय म्हणले आम्हाला
त्यांनी काय म्हणले?
कोण म्हणले?
ते जे ऑपरेटर
ऑपरेटर बसलेला आहे.
त्यांना मी विचारलं की तुमचं वेळ किती आहे, मला माहित नाही, तुमचे इन्चार्ज कोण आहेत, आलेले नाहीत, त्यांचा नंबर द्या.
कॅम्पला बदलत असतात तो एकच अधिकारी नसतो.
ऐका, ऐका, ऐका. ऐका, ऐका, ऐका साहेब, ऐका.
आम्हाला बी माहिती
बरं, ठीक आहे. माणूस बदलला, नंबरचा विषय गेला.
नंबर गेला.
ऑफिसचा कॉन्टॅक्ट नंबर नाही का? त्यांना ऑफिस नको अपॉइंट केलं ना तिथं, मग त्यांना ऑफिसचा नंबर नाही.
हो.
बिगर ऐका,
लँडलाईन
हे अधिकारी
आम्हाला सांगा,
होय साहेब,
आता कसं आहे, आम्ही पटकन आम्हाला सुरुवात करतो, असेल उशीर दिलगिरी व्यक्त करतो त्याच्याबद्दल, तसं
अधिकारी कुठे आहेत?
ऐका.
पण पटकन काम
ठीक आहे, चालेल. ए, थांबा.
आणि दुसरा प्रश्न असा आहे, अवजड वाहनाची वर्दळ, अवजड वाहनाची वर्दळ.
केलेले तर तुम्ही तुमचं काम चालू करा.
दुबार तसं येणार नाही, पुढच्या कॅम्पला मी लवकर.
हो सर, प्रश्न असा आहे.
आम्हाला एक
9637.
नंबर थांबा, आम्हाला दुसरा एक विषय विचारायचा भरधाव पद्धतीनं टिप्पर जातात,
नंबर घ्या, नंबर घ्या. दुसरा एक विषय आहे.
बरं.
आमच्या एका पत्रकाराच्या विद्यार्थ्याला धडक बसते, मग ह्याच्यावर आपण आतापर्यंत काय करायचं?
अवजड
Barshi
याच महिन्यात मी बदलून आलो बाहेरून.
ऐका, काय कारवाई करणार?
आता चालू करू नका कारवाई, आमचं काय त्याच्याबद्दल दुमत नाही.
आणि परवा एका हे ना टिप्परनं एक माणसाचा मृत्यू झाला, धडक बसून शहर भर शहर चौकात, ह्याच्यावर आपण इथून पुढे काय कारवाई करणार?
हा. आता बघू, आता लवकर आमचं काम उरकलं तर चक्कर मारू, जे आम्हाला दोषी वाहन आढळतं त्यांना कारवाई करू मोटर वाहन नियम कायद्याप्रमाणे.
मग काय करा, आपला नंबर आहेच.
घेतला नंबर तुम्हाला. हा.
त्यांच्यासोबत कारवाई करताना.
ठीक.
हा, तुम्ही स्पॉट कारवाईला बोलवा आम्हाला, आम्ही येतो. काय प्रॉब्लेम नाही. नंबर द्या सर तुमचा.
नंबर घ्या.
9637 511.
511.
रिंग द्या त्यांना.
233.
तुमच्या डॉक्टर येताना
हा हा सागर गडे.
75.